श्री स्वामी समर्थ सगळ्यांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आहे गौरव दादाच्या लग्नाचं रासपूजन. तर ह्या सगळ्या जणी रासपूजन करणार आहेत.
भाऊ माझा आला नाही बाई नाही ग नाही बाई नाही, फासाची तंगाचा ग सई बाई ग बाई, वाजत गाजत ग सई बाई ग बाई, आला चोळीचा आयर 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 आयर, सांगते सयाला ग सई बाई ग बाई, माझ दुबळ मायर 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 मायर, माझ दुबळ मायर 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 मायर, मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, आयर आला तो कोणाचा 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 कोणाचा, वरमई झाले ग सई बाई ग बाई, दोन्ही कुळाला आनंद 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 आनंद, शेंडीच नारळ ग सई बाई ग बाई, वटीवरी तीन नंद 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 नंद, वटीवरी तीन नंद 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 नंद, नंदाच्या परी सग सई बाई ग बाई, माझा नंदई चांगला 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 चांगला, चोळी पातळ ग सई बाई ग बाई, माझा मांडव यंगला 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 यंगला, माझा मांडव यंगला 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 यंगला, गौरवची नवरी ग सई बाई ग बाई, गोड्यावरी झोपी गेली बाई गेली ग गेली बाई गेली, चैतुय भाऊ ग सई बाई ग बाई, झोपेल जागी केली बाई केली ग केली बाई केली, झोपेल जागी केली बाई केली ग केली बाई केली, गौरवची नवरी ग सई बाई ग बाई, गोड्यावरी पाणी माग बाई माग ग माग बाई माग.
नाही तर इकडे बसले गणपतीचं तोंड इकडे आहे. गणपतीची झाली आहे ना? गणपतीची झाली ना पूजा? मग पहिले पूजा करून घ्या ना.
पोराचे नाव काय बाई माझ्या
कोमल.
संदीप आहे, योगेश आहे, राजू.
संदीप बाया तो संदीप ग सई बाई ग बाई, बाया कवती क सांग बाई सांग ग सांग बाई सांग, बाया कवती क सांग बाई सांग ग सांग बाई सांग,
आता नाही घ्या. हा पाकडं असं.
कलवाऱ्याच्या पुर ग सईबाई ग बाई.
खाली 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 नाही नाही नाही, तिथेच करा, तिथेच करा, पण ते खाली सा- असं, हा, असं असं.
ग कोई बाई कोई ग कोई बाई कोई. निंबू कचरीला कोई बाई कोई ग कोई बाई कोई.
सगळे देतात. फुलं लावून, फुलं लावून द्या.
मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई.
बस, पाच वेळा करा. बस बस बस.
भरण्या निघत तो दुपारा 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 दुपारा.
घ्या ना.
कलवाऱ्याच्या तुरा ग सईबाई ग बाई. टाकी लिंबाचा उतारा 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 उतारा.
ते पूर्ण खाली करून ओतून द्या आता पूर्ण. तुम्ही दुसरे हा, ओतून देते.
टाकी लिंबाचा उतारा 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 उतारा.
सरळ टाकून द्या. गणपतीची पूजा करा ना. पहिले पूजा करून घ्या.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई. सुखल माझ तोंड बाई तोंड ग तोंड बाई तोंड. बबलू या बाऊच ग सईबाई ग बाई. उशिराल दिंड बाई दिंड ग दिंड बाई दिंड. उशिराल दिंड बाई दिंड ग दिंड बाई दिंड.
बरोबर आहे का? थोडं थोडेसेच थोडंच घ्या.
थोडंच घ्या, तुम्हाला माहित नव्हतं ना.
बस बस. हा, बरोबर. सगळे पाठवून द्यायचे.
पूर्ण टाकून द्या.
घेताय.
ग सईबाई ग बाई. ये याला गेली गेली मात बाई मात ग मात बाई मात. साड्या मोलाई ग सईबाई ग बाई. ये उद्या झाली रात बाई रात ग रात बाई रात. ये उद्या झाली रात बाई रात ग रात बाई रात. नव देव ग सईबाई ग बाई. याच्या कलवऱ्या मी बया मी ग मी बया मी. बाशिंगाचे झोल ग सईबाई ग बाई. आवरी ती याची मामी बाई मामी ग मामी बाई मामी. आवरी ती याची मामी बाई मामी ग मामी बाई मामी.
बरोबर वेळेवरती आली मामी.
गुरुवैना केली ग सईबाई ग बाई. म्यात भरल्या आळीची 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 आळीची. ओळखू येईना ग सईबाई ग बाई, काळ्या कुसुंब्या चोळीची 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 चोळीची, काळ्या कुसुंब्या चोळीची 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 चोळीची. गुरु बहिणा केली ग सईबाई ग बाई, म्यात वरल्या आळीची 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 आळीची, ओळखू येईना ग सईबाई ग बाई, काळ्या कुसुंब्या चोळीची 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 चोळीची, काळ्या कुसुंब्या चोळीची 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 चोळीची. नवरा नवरी ग सईबाई ग बाई, दोन्ही लहानले बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ, ओळखू येईना ग शेवटी नारळ नारळ कवळे नारळ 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 नारळ.
बोलवलं ना सगळे गाणे घेते.
दारी ग सईबाई ग बाई, उभी राहिले कवची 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 कवची, आल्या भाऊजया ग सईबाई ग बाई, वाट पाहते बावची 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 बावची, वाट पाहते बावची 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 बावची. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, नंदा बसल्या नटून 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 नटून, येतील भाऊजया ग सईबाई ग बाई, चुली घेतील वाटून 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 वाटून, चुली घेतील वाटून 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 वाटून. जात्या ईश्वरा ग सईबाई ग बाई, तुला बांधून बांधल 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 बांधल, कोमल बाईच ग सईबाई ग बाई, हिच सोयवर मांडल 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 मांडल, हिच सोयवर मांडल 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 मांडल.
ते जयमाला बोलव का? दीपाक्षीच्या मम्मीला बोलव. बाकी.
सईबाई ग बाई ताई बोल यंगाना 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 माझिया बाऊच ग सईबाई पिळ्याचा धिंगाणा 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 कान पिळ्याचा धिंगाणा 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 धिंगाणा. जावयाच मुख ग सईबाई ग बाई सासू पायी द्वाऱ्या वाट बाई वाट ग वाट बाई वाट. कोमल बाई ग बाई चांदणीच्या तारा तुट बाई तुट ग तुट बाई तुट. चांदणीच्या तारा तुट बाई तुट ग तुट बाई तुट. गौरव नवरा ग सईबाई ग बाई मारवतीला पाहुना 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 पाहुना. दज दरायाला ग सईबाई ग बाई याचा वडील मेहुना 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 मेहुना. याचा वडील मेहुना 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 मेहुना. गौरव नवरी देव ग सईबाई ग बाई मारवतीच्या देऊळी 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 देऊळी. दजची कवळी ग सईबाई ग बाई याच्या मेहुण्या जवळी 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 जवळी. याच्या मेहुण्या जवळी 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 जवळी.
हलायचं थोडं जागेवर. नाही काढ व्यवस्थित.
सईबाई ग बाई देरा माझ्या बाईयाना बाईयाना गयाना बाईयाना. देऊ काणी ग सईबाई ग बाई लेकी संग जावयाना बाईयाना गयाना बाईयाना. लेकी संग जावयाना बाईयाना गयाना बाईयाना.
पूर्ण काढ. पोट.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई रुसले माझे देर बाई देर ग देर बाई देर. किती पडू पाया ग सईबाई ग बाई शेवंती गेली दूर बाई दूर ग दूर बाई दूर. शेवंती गेली दूर बाई रुसले माझे बाया बाई बाया बाया बाई जाया.
आभाळामुळे व्यवस्थित नाही येत.
किती पडू पाया ग सईबाई ग बाई, शेवंती संग जाया बाई जाया ग जाया बाई जाया. शेवंती संग जाया बाई जाया ग जाया बाई जाया. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आयरचे सोळा ताट बाई ताट ग ताट बाई ताट. भाऊच पातळ ग सईबाई ग बाई, याच्या रुंद रुंद काट बाई काट ग काट बाई काट. याच्या रुंद रुंद काट बाई काट ग काट बाई काट. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, बहीण बोलावा नितळ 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 नितळ. पहिलं तुझं येऊ ग सईबाई ग बाई, साडी घेऊ का पातळ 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 पातळ. साडी घेऊ का पातळ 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 पातळ. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, बहिणी बोल गडा गडा बाई गडा ग गडा बाई गडा. पहिलं तुझं येऊ ग सईबाई ग बाई, साडी घेऊ का धोत्र जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा. साडी घेऊ का धोत्र जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा. आयराणी ग सईबाई ग बाई, बाई त्या साडीवरी नत बाई नत ग नत बाई नत. भाऊ तरी माझ्या ग सईबाई ग बाई, दाव सोनी रेला रीत बाई रीत ग रीत.
कोणता तो काय तिकडं मामीच्या मांडीवर.
म्हणजे नाही कळायला आडवा उभा.
सूत्र सोनाराने घडवलं, अण्णा पाटलाचं नाव घेते, सवासणीने अडवलं.
हम्म.
डबल डबल घ्यायचं काम झालं आता.
हम्म.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, संपतरावांचं नाव घेते गौरवाच्या पुऱ्याच्या दिवशी.
मंदिरात तीळ तांदळाच्या राशी मा
बर्फाच्या राशी
हो.
महादेवाच्या मंदिरात तीळ तांदळाच्या राशी, बाळासाहेबांचं नाव घेते गौरवच्या कार्यक्रमाच्या दिवशी.
सोनाराने मंगळसूत्र घडवलं सोन्याच्या जाळ्यात, बाळासाहेब पाटलांचं नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात.
टाळ्या वाजवा.
पैठणी आहे महाराष्ट्राची शान, वैभवरावांचं नाव घेते राखून सर्वांचा मान.
घेते ना.
गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, संजय रावांचं नाव घेते मला नाही आळस. संजय रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
महादेवाच्या मंदिरात दिवा जळतो लोण्याचा, रामभाऊ पाटलांचं नाव घेते आज दिवस उगला सोन्याचा.
नंदिनी.
भरजरी पैठणीवर घालते कोल्हापुरी साज, संदीप रावांचं नाव घेते गौरवच्या रासपूजनाच्या दिवशी आज. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी, सचिन रावांचं नाव घेते रासपूजनाच्या दिवशी.
त्या दिवशी हेच घेतलं.
हो, वेगळं होतं पण छत्रपती शिवाजी महाराज.
लावत होते कुंकू त्यात पडला मोती, लावत होते कुंकू त्यात पडला मोती, जयश्राव माझे पती सांगा भाग्य मानू किती.
सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, जिबाऊरावांचं नाव घेते ऐका सर्वजण.
ऐका शेवटी म्हटलं ना ते.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, श्रीरावांचं नाव घेते मा- तुमचा मान राखून.
नवीन वहिनी राहिल्या.
तुळशी पुढे काढते सुंदर रांगोळी, लक्ष्मणरावांचं नाव घेते रासपूजनाच्या वेळी.
छान.